अवैध गांजाच्या विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाणे हद्दीत ही कारवाई करण्यात आली असून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच अनुषंगाने दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेने सपोनी सुदर्शन कासार आणि त्यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की मांडवा परिसरात एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे. पोलिसांनी तात्काळ वाशी पोलिसांच्या मदतीने सापळा रचत छापा टाकला. या कारवाईत एक इसम ताब्यात घेतला असून त्याच्याकडून 7 पॅकेटचे सुमारे 14 किलो 236 ग्रॅम गांजा असा 2,84,720 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव संजय अर्जुन शिंदे, वय वर्ष 35, याच्याकडून वाशी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या गांजाचा पुरवठा कुठून झाला आणि कोणाला विक्री होत होती याबाबत सखोल तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर आणि अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सपोनी सुदर्शन कासार तसेच पोलीस अधिकारी शौकान पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काजी, दत्तात्रय राठोड, फरहान पठाण, दयानंद गादेकर, योगेश कोडी, सुभाष चौरे, रत्नदीप डोंगरे, बाबा जाधवर, विठ्ठल मलंगनेर आणि नागनाथ गुरव यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.